नमस्कार म्हणते माझ्या निवड परत एकदा तुमचा सगळ्यांचा अगोदर. आज मी इले आत्याकडे तो खायच्या कामात गेलोय तो दाखवतोय. की फका दिसतात, फकाच खाऊ गेलोय मी आज आत्याकडे.
फका नव्हे, फकाचे घर गाव गेले ना सांग.
हा फकाचे घर. ह्या माझा आत्या, ह्या त्याचा चेडू रोहिणी.
हा, फकाचीच तर.
हम्म
हम्म.
नाही पण आता तुझ्या हाताची टेस्ट एक नंबर असता.
भयंकर. बोटावर चाटून खाते, चावान खाते.
बोटाव बोटाव चाटून खावच्यासारखे वाटतात.
हम्म.
रोहिणी तुका कधी टेस्ट अशी लागा का नाही बरी? काय असा सोलूक मजा येता ना त्याची.
मी स्वतः करतो. हम्म. लय मजा येता.
त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा पिशे घालून त्याच्यापेक्षा नुसत्या हातान सोलूक मजा येता.
हो. हात हात पुसले का मग लोकांना दाखवू नको आमका मग.
हम्म इतक्यात सोललं
ये गो ये, कोण नाही कोणता?
काय गो?
हा या हा.
होय इतक्यात सोललं?
अरे सोलतो.
सोलते म्हणजे पटापट सोल मग.
फटाफट सुरू काय द्यायचा नाही काय डी डी घालूचो काय. हम्म.
सोलून झालेले होते.
असं नाही, असं नाही. फकांचो येऊन दे फोटो.
आता बनवतो आता.
आता बनवायची प्रोसेस पुढची चालू होतली हळूहळू. ही सगळी तयारी चालली हा. काजीच्या घराचं काय बनवता त्या
भाजी.
भाजी? जरा ठेवली ते उकडत.
ठीक नको जाव तो.
उकडून काय होता?
ठीक जाता.
हे माझ्या ब्लॉग काढ.
उकडल्याच्या नंतर ते सोलूक होय ना.
माझं पण काढ.
तर मंडळी आपली भाजी रेडी झालेली हा. कलर बघू शकता एक नंबर भाजी बनवली आपल्या आत्यान.
आता नको.
तर आत्यान बनवली ना त्या भाजीची टेस्ट एक नंबर झालेली आहे. आत्याचा तसा सगळाच जेवण बरा असता.
सगळ्याच बरा आता नको आता.
काय रे होय ना रोहिणी? हा गरम होता.